तर नमस्कार मंडळी, मी Atharv Rangankar स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आता इथे आलो फिशिंगसाठी. तर तुम्ही हा पॉईंट बघू शकता. आपण आहे इथे आता गणेशगुळेच्या समुद्रकिनारी. ते माझ्या मागे तुम्हाला एक पॉईंट दिसेल मस्त. तुम्हाला 360 व्ह्यू दाखवतो बघा. पूर्ण समुद्र किनारा. तर आता माझ्याबरोबर मागच्या साईडला आपण इथे फिशिंग करणार आहे. तर बघूया, सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा बघा आमच्या इथला पॉईंट. इथे आपण मासेमारीसाठी आलेलो आहे फिशिंगसाठी. तर इथे बघा काय खतरनाक इकडे पॉईंट आहे. Location बघा मित्रांनो. आणि आता समोर तुम्हाला दिसत असेल हा डोंगर गणेशगुळे समुद्रकिनाऱ्याच्या इथे दिसतो. हा पूर्ण समुद्र किनारा आहे गणेशगुळेचा. आणि इकडे बाजूला बघू शकता तुम्ही एक मासेमारीची एक नौका आहे. खूप मस्त मासेमारी करताना इथे जाळं वगैरे टाकून जात आहेत बघा इकडे. तर आपण ह्या पॉइंटला तिथे मासे पकडणार आहोत. बघूया काय मिळतंय मासे. तर एक मस्तपैकी होडी जाते. त्यातले माणसं वगैरे दिसत नाही आहेत. बघा मित्रांनो, की आता होडी लांब जाणार आहे पुढे. आणि आपल्याला इथे जर मासे मिळाले नाही तर आपण पुढे तिकडे जी आता होडी जाणार आहे त्या पॉईंटवरती, या पॉईंटला आपण मासे पकडायला जाणार. बघूया आता किती मासे मिळतात आपल्याला. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सर्व मासे दाखवतो किती मासे मिळतील ते. तर चला, हे आता जात आहेत, त्यांना आता बाय बाय करूया आणि जाऊया. तर मित्रांनो, हा बघा इकडे एक खेकडा आहे, मुटिया बोलतात त्याला आमच्या इथे. तुमच्या इथे काय बोलतात ते कमेंटमध्ये सांगा. तर आपण चला याला बाहेर काढून बघूया, बघूया केवढा आहे तो. खालीच गेला मित्रांनो तो. खाली जर गेला तर तो मिळणार नाही. बघा, हा बघा मित्रांनो, कसं त्या दांडीवरती कसं आलाय बघा वरती. आपण इथे वरती काढूया, तुम्हाला दाखवतो क्लिअर एकदम.
हा बघा पळतोय. हा सहसा जास्त चावत नाही, पण एकदा चावला तर तो सोडत नाही. बघू शकता हा बघा कलर बघा मित्रांनो याचा. ह्याला असं पकडलं काही करणार नाही तो, पण एकदा ह्याच्यामध्ये लॉक जर झाला तर तो लगेच सोडत नाही. हा चावून पूर्ण बोटाला जखम करतो. कसं राहिलाय बघा शांत एकदम. आपण परत ह्याला सोडूया पाण्यात. ह्यांना मित्रांनो खातात, पण आता हा खूप छोटा आहे, आपण ह्याला असंच सोडूया. आता ह्याला आपण जिथून त्याला आणलं तिथेच सोडूया. म्हणून मी व्हिडिओसाठी त्याला आता काढलं होतं मी. चला अजून एक इथे मोठा पण आहे, तो खाली खूप आतमध्ये आहे. चला इथे सोडूया. तो बघा गेला खाली. चला तर मित्रांनो बघा इथे मासेमारीची एक होडी चालली इकडे जस्ट पुढ्यातून माझ्या. मस्तपैकी सनसेट पण आहे, थोड्या वेळाने सनसेट होईल. बघा इकडे एकदम पुढे बघत बघत चाललेत मासे. आणि आता इथून पुढे जाणार आणि तिकडे ते जाळे वगैरे टाकणार. चला इथून आपल्या जस्ट समोरून गेली आहे, तुम्हाला जवळून दिसली असेल आता. चला आपण पण सुरुवात करूया मासे पकडण्याला. बघा मित्रांनो पहिलाच मासा लागला, एकदम छोटा आहे, ग्रुपर आहे, ग्रुपर. हा म्हणजे आता स्पॉटेड नाही आहे, तर ती स्ट्रेप दिसत आहेत. हा मित्रांनो पहिला लागला. बघूया आता सुरुवात झाली आहे, बघूया पुढे काय मिळतंय. मित्रांनो दुसरा मासा लागलाय आणि ह्याला आमच्या इथे काळापा म्हणतात, काळापा. आणि तुम्ही जर तेजा गुरवच्या जर यूट्यूब चॅनलला बघितलं तर भावेश हा पकडतो चर्चा, त्यांच्या इथे चर्चा नावाने मासा हा ओळखला जातो. मला तो एक मिळाला आहे, तसं अर्धा किलोपर्यंतचा एक मला वाटतं अर्धा किलो असेल वजन त्याचं नीट. तर तुम्हाला बघा बघा हा पॅटर्न बघा सेम. भावेश भावा तुझ्यासाठी आपली काय ओळख झालेली नाही, पण तुझे व्हिडिओ मी तेजा गुरवच्या चॅनलवरती बघतो, तू त्यांच्या चॅनलमध्ये असतोस आणि ते व्हिडिओ मी खूप आवडीने बघतो, कारण का मला ते आवडतात फिशिंग वगैरे, म्हणून मी आधी ते खास फिशिंगसाठी आलो आहे. तर मित्रांनो पुन्हा एकदा चर्चा लागलाय बघा इकडे, आमच्या इथे याला कालापा म्हणतात, छोटा साईज आहे, मगाशी भेटला त्याच्यापेक्षा छोटा आहे.
हे बघा मित्रांनो, आपल्याला आज 3 मासे मिळाले. यातला हा एक चर्चा काळापा म्हणतात आमच्या इथे, आणि हा एक छोटा साईज बघू शकता, आणि हा एक गोबरा लागला, हा सगळ्यात पहिला मिळाला होता, एकदम छोटा साईज आहे. तर हे असे आपल्याला 3 मासे मिळाले. तर बघूया, लवकरच भेटू आपल्या अजून एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.